नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आज म्हणजे हनुमान जयंती असा, उद्या जन्मोत्सव असा, पण आज आमच्याकडे काय काय कार्यक्रम असतात, दिंडी सोहळा असता रात्री, ते तुम्ही पुढे व्हिडिओतच बघशातच. आता आपण मंदिरात चाललो, म्हणजे तुमच्यासोबत मी पण आणि माझ्यासोबत तुम्ही पण. तर मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया. सगळीकडे गाणी चालू असतात, कॉपीराईटमुळे आपल्या सगळा शूट जेवढा भेटला तेवढा घेतलाय, तुमका दाखवचो प्रयत्न करतलय. आपल्या तिकडे भरपूर डेकोरेशन वगैरे केलेलं असा, ता दाखवतोय तुमका. चला आता निघूया. तर मंडळींनो, ह्यो आंब्रड बाजार आणि हे आमचा बजरंगबलीचा मंदिर. लाईटच गेली वाटतं, लाईट गेली. इकडे कार्यक्रम होतले, तिकडे आज रात्री नाटक असा आणि उद्या उद्या डान्स असत. रात्री मस्त दिसतला, सगळी लाइटिंग वगैरे केलेली असा, तर रात्री तुमका बघूक भेटतलाच व्हिडिओ शेवटला. तर मंडळींनो, दुपारपासून सगळे झाले कार्यक्रम, म्हणजे पूजा वगैरे ज्यांची काय काय होते ते झाले, सत्यनारायणाची पूजा झाली, पण गाणी वगैरे चालू असल्यामुळे तिकडे काय शूट नाही भेटला करूक माका देवळात. आणि आता <clears throat> रथ, रथ असा, रथ, चित्ररथ, रस नाही, रथ.
रस. रस.
रथ रथ.
हा, तो तिकडे बनवत असतात.
हा.
ते सारेच बनवतात ना मोठे.
तर त्याच्यात मी
ते मुलं खांडाचे.
तर मी रामाच्या भूमिकेत असे.
हा.
रामाच्या भूमिकेत असे आज मी.
कोणती या? ते बसतले राम लक्ष्मण त्याच्यात.
यो राम बनलो हा.
जाऊ दे, बरं.
बरं माझं बाय.
बरं, सगळं राम बना सीता.
सीताला नाही, फक्त राम आणि लक्ष्मणची जोडी आहे.
आणि ऋषी.
आणि ऋषी.
चला.
एक जण
चला, येतो आम्ही आता.
आजीला.
तयारी असा, तयारी करूची आहे लवकर जाऊन.
नाही, गाडी करूची पैसे ना.
म्हणजे असा काय तिच्या बापाची असं केलेलं.
मला मनुष्य जातीचा कंटाळा आला आहे. आम्ही चाललो देवभूमी.
देवाक असा करूचा, ते असा करू कोणी शिकवलं?
तू पाय असे ठेवलं तर असेच पाया पाडा व्हाया ना माका, असे पाय ठेवून बसत.
तर माझ्या पायावर माझ्या काय गेला तर कसं ठेव?
आम्ही चाललो.
हा.
आम्ही चाललो. आम्हाला क्षमा असावी. आमचं काही चुकल्यास आम्हाला क्षमा असावी. आम्ही देवभूमीत चाललो. चला, टाटा.
हा, जा.
काय झाला बघा. हा, हे बघा, राम लक्ष्मण हे बसलेले दोन, राम लक्ष्मण आणि ऋषी, तिघांची आमची सकाळ किती दिवस अगोदर ठरलेला होता. सांग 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 लवकर.
दानिक दिलेला, दानिक सरळ सरळ.
सरळ सरळ.
उपाशी हो.
हा, आणि हा लक्ष्मण हे बघ, ह्यो होतो पहिलो.
सकाळपासून आमचा ठरलेला होता.
मी राम होतो आणि ह्याने आणल्याने कपडे बारके, ह्याने कपडे बारके आणल्याने त्याच्यामुळे आमका कॅन्सल करूचा लागला. त्याच्यामुळे आता हे आम्ही छोटे बघितलो आता.
चांगला ड्रेस काढायला बसा नाही.
कॅमेरा काय आणि कॅमेरा बंद होणार. काढ काढ, मग ब्लॉगच टाकणार आहे.
आमचा गेलेला आहे.
नंतर काढू गावाची नाही पॅन्ट.
कलर लावला नाही गावाचे.
कलर लावल्यावर ते हाताक लागलेला असतो सगळा. नाही गावाची, आताच काढ.
जेवलो मी, जेवलो झालो. आता बनवायला.
चला मग आता आम्ही आता तयारी करून जातो दुसरी घराकडची. ए बाबा, आता तो कोण हा? हा, आता लक्ष्मण हा तो.
राम तू राम, तू राम, राम आहे ना तू.
अजून फाउंडेशन.
आता ह्यो कलर जाऊ ऑइल पेंट.
घराकडे येईलय कपडे चेंज करू. आता आपण दिंडीचे कपडे घातलेले असत, कारण ता सगळा कॅन्सल झाला. तर आई विचारता तसले कपडे घालतात राम आणि हा तिका काय माहिती आहे कॅन्सल झाला नाहीतर काय. आता आपण दिंडीत जाऊया. ढोल ताशांच्या गजरात आज आपण नाचाचा असा. तर राम लक्ष्मण झाल्यावर ती एक ह्याच असता वरती बसत असता गाडीत. गेल्या वर्षी पण मी <clears throat> Ram होतोय, त्यामुळे मी गाडीत होतोय. यावर्षी आज दिंडीत असतलंय मी. तर चला दिंडी दाखवते तुमका. मी इल्यावर संपवले. ह्यो लक्ष्मण.
हा लक्ष्मण.
ओके.
राम.
ऋषी.
ऋषी. आता काय झालं ते?
आणि आम्ही दिंडीत नाचणार आहे.
उकड. हे घालायचं ना?
घाल घाल पटकन चल. टाइम किती झालो हा बघ. बरोबर अरे बरोबर आहे. त्याका काय सांगतो तो नवीन पात्र आला.
हे बांधले.
ह्या केवढा होणार असता माका ह्याचा.
व्हिडिओ चालू आहे.
ह्या माका होणारच नसता.
पोट दिसलं असतं.
मग हे बघा, ह्या स्टेज हा, इकडे मंदिर. ये ये किरण येलो किरण. ए आबू तुझो ऋषी होतो बिचारो, आता टेन्शन मध्ये येलो.
जय जय. चला मार काठी. तुकाराम जय.
काय नाही.
का?
हा? तुझे काय रांधले गांधले काय?
तर मंडळींनो, दिंडी इकडे येईल आणि इकडे आमचं दुसरा मंदिर असं आहे, इकडे पण दर्शन करून घेऊया. नाटक चालू आहे. ए, धर धर धर, हे घेऊन जा. धर.
हवा ना तर तुझ्या पुत्राला सामोपचार कर आणि माझ्या मार्गातून बाजूला व्हायला सांग.
हे माझा पुत्र मेला तरी चालेल, पण तुमच्यासारखी जिवंत राहत नाही.
हा? वाघ हो.
त्याने विश्वाला त्रस्त करून सोडलाय तुम्ही, त्यासाठी तुम्हाला मारलाच पाहिजे. तुम्हाला मारताना मेला तरी चालेल, पण तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्हा दोघांनाही मारल्याशिवाय माझा सखा हनुमंत गप्प बसणार नाही, लक्षात ठेवा.
मग म्हातारे, माझ्या मरणावर जर तू उठते असेल ना तर तुझ्या पुत्राचा घात करण्या अगोदर तुझा घात करण्यासाठी
काय? हा, अगं जागा मला कुठे मागे एवढी शक्ती तुझ्यात नाही, लक्षात ठेव. तू काय म्हणत गेला?
वैर भावायचा मी आत्मनाथ, वैर भावायचा, वैर भावायचा, वैर भावायचा मी आत्मनाथ. रणवार वीरा नेई मुक्ती पारा. म्हातारे, तुला आता मुक्ती देणार आहे.
आता मंडळींनो ना, आमची दिंडी आता शेवटच्या टोका गेली हा.
नमस्कार मंडळीनो.
आता हेच माहिती देतो लो, वाडीतलो माणूस असा जोरात
नमस्कार मंडळीनो. <clears throat> नमस्कार मंडळीनो. आता ह्यो शेवटचो स्टॉप हा पांगमांचा घर. थंय आता शॉर्टकट एक 10 मिनटाचो ब्रेक असतलो. तर छोटो मोठो अल्पोहार असतलो, केळी किंवा फरसाण वगैरे तो खातलो आणि हयसून सुरात परत आंब्रड बाजार मंदिराकडे.
मंदिरात. आता वाजल्यात किती?
आता वाजले तर 3 वाजले, म्हणजे जायसर 3:30 वाजतले तरी पण 3:45.
3, 3:30, 3:45. तर एवढे वेळ दिंडी आमची चालता, सगळे दमलेत आता.
चालतं चालतं.
बजरंग बली की.